मुंबई पोलिसांच्या कर्तव्य दक्षतेमुळं जवळजवळ कार रिक्षात बारा तोळं सोनं अ, हे विसरलेलं होतं आणि कांदिवली पोलीस स्टेशनमध्ये ही बॅग सकाळी अकरा वाजता अ, जमा केल्यानंतर जवळजवळ अथक प्रयत्न करून मूळ अ, मालकाला, म्हणजे ज्या महिलेचे दागिनं वगैरे होतं, अ, त्यांना चार तासातच त्यांनी कांदिवली पोलीस स्टेशनमधून हे दागिनं परत देत आहेत. त्यांच्या सोन्याच्या बांगड्या, आणखीन पायातले पंजन वगैरे, सर्वसाधारणपणे दहा ते बारा तोळं सोनं आणि काहीतरी त्यांच्या पाकिटमध्ये हजार पंधराशे रुपये होतं. कर्तव्य पोलीस अधिकाऱ्यांनी अथक प्रयत्न करून चार तासातच अ, ह्यांना ते दागिने परत दिले. आणि दिलीप शेजव हे प्रामाणिक रिक्षावाले आहेत, ते विरारला राहतात आणि त्यांच्याकडे हे दागिने त्यांच्या गाडीत बॅग राहिलेली होती. त्यांनी सकाळी कांदिवली पोलीस स्टेशनमध्ये जमा केले आणि मुंबई पोलिसांनी तात्काळ मूळ मालकाला चार तासात ती बॅग परत दिली. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.